नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. 2025च्या येणाऱ्या पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर 2025च्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी लागणारं योग्य मार्गदर्शन आणि परिपूर्ण अभ्यास यासाठी tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्यांची पुढची बॅच, म्हणजेच police bharti 2025 ची पुढची म्हणजे tikkar मराठीची 15वी बॅच, जिचं नाव आहे शौर्य बॅच. आपल्या 14 यशस्वी बॅच नंतर आपण ही 15वी बॅच लॉन्च केली आहे. तर आपण जाणून घेऊयात आपल्या शौर्य बॅच बद्दलची वैशिष्ट्य. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे, म्हणजेच या बॅच मध्ये तुम्हाला दररोज प्रत्येकी विषयाचे 1 तास असं जवळजवळ 4 तास लाईव्ह लेक्चर असणार आहे. यामध्ये मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान असे सगळे विषय अगदी बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत आम्ही शिकवणार आहोत. या बॅचचा कालावधी जवळजवळ 3+ महिने म्हणजेच 3 ते 4 महिन्यांचा असणार आहे. ही बॅच तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये 1 वर्षापर्यंत देणार आहोत. यामध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओ हे कितीही वेळा प्ले करू शकता. तर 1 वर्षापर्यंत रेकॉर्डेड बॅच देणार आहोत. अजून यामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत ई बुक. विषयांनुसार 2 अशा टोटल तुम्हाला 10 ई बुक भेटणार आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान असे प्रत्येक विषयाचे मेन बुक ज्यामध्ये कंटेंट असतील आणि एक प्रॅक्टिस बुक ज्यामध्ये प्रत्येक टॉपिकनुसार तुम्हाला प्रश्न उत्तरे भेटणार आहेत, जे तुम्ही टॉपिक नंतर सुद्धा सोडवू शकता. बरोबर आहे. या बॅच मध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत चालू घडामोडी, बदललेलं परीक्षेचं स्वरूप आणि प्रश्नांनुसार सध्या चालू घडामोडीवर सगळ्यात जास्त भर दिला गेला आहे. तर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक आणि सामासिक असं आम्ही तुम्हाला या बॅच मध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. या बॅच मध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत 100+ ऑनलाईन प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा समजणार आहे आणि हे सगळं स्पष्टीकरणासकट असणार आहे. यामध्ये तुम्ही त्यांचं तुमचं अनालिसिस सुद्धा पाहू शकणार आहात. मॉक टेस्ट सोबतच आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत डाऊट सेशन, ज्यामध्ये तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करून घेऊ शकता, तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता किंवा तुम्हाला इतर काही डाऊट असतील तर या डाऊट सेशन मध्ये आपण ते क्लिअर करून देतो. डाऊट सेशन हे आपलं ऑडिओ आणि व्हिज्युअल स्वरूपामध्ये असतं. या बॅच मध्ये कोण कोण शिकवणार आहे तर शुभांगी मॅडम मराठी व्याकरण शिकवणार आहे, मधुरा मॅडम बुद्धिमत्ता चाचणी शिकवणार आहे, उमेश सर अंकगणित शिकवणार आहे, कुणाल सर सामान्य ज्ञान शिकवणार आहे आणि नीता मॅडम या सामान्य विज्ञान शिकवणार आहे. प्रत्येक शिक्षकाला 5 ते 7 वर्षांचा अनुभव यामध्ये आहे. आता ही सगळी बॅच किती रुपयाला भेटणार आहे तर ही जी शौर्य बॅच आहे हिची फी 2500 रुपये आहे, पण डिस्काउंट मध्ये ही तुम्हाला फक्त आणि फक्त 1200 रुपयामध्ये मिळणार आहे.
ही बॅच परचेस करण्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन tikkar marathi type करून tikkar मराठीचं ॲप डाउनलोड करा किंवा त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला डाऊट असेल आणि अधिक माहिती हवी असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा 8233007373. चला तर मग भेटूयात आपल्या शौर्य बॅचमध्ये, जे तुम्हाला नक्कीच तुमच्या स्वप्नापर्यंत घेऊन जाईल. चला, जय हिंद, thank you.